हॅलो फ्रेंड्स, सर्वांचे स्वागत आहे पुन्हा एकदा भारती पवार चॅनलमध्ये. तर बघा, सकाळचे वाजले आहे 7. किती सुंदर असं सूर्यप्रकाश पडला आहे, खूप सुंदर असं दिसतंय मावळताना. खालून झाडून वगैरे झालं, पाणी पण मारलं. बघा, गाडीमध्ये सामान पण ठेवलं. आता मी करणार आहे स्वयंपाक. आज आहे त्यांना शनिवार सुट्टी, तर मग आज मी करणार आहे मला नाश्त्याला पोहे. अगोदर हे भांडे लावते, मग चहाला सुरुवात करते. हे बघा, मला पोहे करायचे. पोह्यासाठी लागणारं साहित्य बघा मी काय टाकते. इथं कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 2-3च वाटाणे होते, मग ते थोडे थोडेसे टाकावा. हे बघा, मोहरी टाकली मी आता त्याच्यामध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये कढीपत्ता, कांदा आणि सर्व काय मिक्स केलं मी. बघा, आपले पोहे आता तयार आहे मस्तपैकी. आणि या साईडने चहा आणि या साईडने पोहे. आता मी नाश्ता करते. हे बघा फ्रेंड्स, मी माझा नाश्ता घेतलाय. आता सकाळी सकाळी नाश्ता करते मी. काय तुम्ही पण नाश्ता करायला. हॅलो फ्रेंड्स, बघा आता माझं सगळं काम आवरले, भांडे पण घासले मी. आता भांडे लावून देते. आज त्यांना सुट्टी होती म्हणून. बघा, सर्व काम आवरले, माझं बाथरूम वगैरे पण क्लीन केलंय. आज आहे सॅटरडे, तर आज आम्ही जाऊ कुठंतरी बाहेर, तुम्हाला दाखवूच. आता हे भांडे लावून देते मी. सो हॅलो फ्रेंड्स, बघा आज आम्ही कुठं गेलो होतो. आत्ता जस्ट आले, कपडे वगैरे चेंज केले आणि बाहेर खूप सारी थंडी आहे. तर आज तुम्हाला माझा थोडक्यात ब्लॉग दिसणार आहेत. प्रत्येक ब्लॉग वेगवेगळे असणार आहेत माझे, तर प्लीज माझा ब्लॉग कंटिन्यू बघा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या. तर सर्वांना गुड नाईट. उद्या परत भेटू आपण पुढच्या नवीन एका व्हिडिओसाठी. Okay, bye bye.